लोक वरतो पाय.
हिंदी भाषा सक्ती
चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही.
भाषा सक्ती
मराठी अस्मितेचा विजय हो, मराठी अस्मितेचा विजय हो.
वाचाळवीर आमदार लोणीकर यांनी शेतकऱ्यांविषयी केलेल्या वक्तव्याचा निषेध व धरणे आंदोलन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीनं आर्वी विधानसभा संघटक नानकसिंग बावरी व युवा वर्धा जिल्हाध्यक्ष महेश चौधरी यांच्या नेतृत्वात पहिलीपासून हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात तसेच शेतकऱ्यांविषयी वाचाळवीर आमदार बबन लोणीकर यांनी बेताल वक्तव्य केल्याबद्दल लोकशाही पद्धतीनं दिनांक 29/6/2025 रोजी तळेगाव उड्डाणपूल इथं धरणे आंदोलन व निषेध करण्यात आला. यावेळी विविध घोषणा देण्यात आल्या. अशा आमदारांवर कारवाई व्हावी अशी मागणी आर्वी विधानसभा संघटक नानक सिंग बावरी यांनी केली. या प्रसंगी आष्टी तालुका प्रमुख अनिल गुरव, कारंजा तालुका प्रमुख ललित बंजारी, आर्वी तालुका प्रमुख गुड्डू गावंडे, आष्टी शहर प्रमुख अमरसिंग चव्हाण, तळेगाव शहर प्रमुख विशाल सोनवणे, तळेगाव शहर संघटक सुभाषभाऊ कदम, सुरेश दाबले, अनिल देशमुख, प्रमोद कडू, पिंटू सोनटक्के, निलेश पटले, सुनील इंगळे, शरद गाडगे, राजेंद्र मालवीर, विनायक आढाव आणि युवासेना व महिला आघाडी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. सूर्या मराठी न्यूजसाठी अनिल सिंग चव्हाण, तळेगाव, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.